येऊ भामटा बोले उई.
बटाटा करते नवऱ्याला, बटाट्याची तलब झाली.
आज बघा मला बटाटाच खावाटा लागले म्हणून बघा पूनमला म्हणलं बटाटा कर म्हणलं मस्तपैकी, आणि मिरच्या तळ. काल परवा दिवशी आणलेल्या मिरच्या, मग त्यातल्या मिरच्या
मी केलंय बघा, वांग्याची भाजी केली, म्हणजे जास्तच केली आहे कारण येणार आहे तर पांडू दादा, पूजाताई, अजून कोण येणार आहे सोबत माहीत नाही.
हम्म
चपात्या थोड्याच केल्या म्हणलं, चपात्या नंतर गरम गरम करता येतील.
हम्म
एक दीड वाजेपर्यंत येतो म्हणलं तिथं, आणि नंतर मिळून मग आम्ही कार्यक्रमाला जाणार आहे. सांगोलीत कार्यक्रम आहे तिथं. भाजी केली वांग्याची भरून, थांबा दाखवते.
मला आज बटाटाच खावाटा लागले तिखट, म्हणून मिरच्या म्हणलं तळ.
वांग्याची भाजी भरून केली.
वांग्याची भाजी बघा हो केली आहे. पांडुदादा आला का पांडुदादाला ही भाजी चारायची मस्तपैकी.
कशी आहे भाजी?
नाद फळा.
चपात्या केल्या त्या, चपात्या पुन्हा गरम गरम थोड्या करायच्या.
मिरच्या तिखट आणली ते ना का, मला तिखटच खावाटा लागली आज लय.
होय, बटाटा करते आणि मिरच्या तळून देते तुम्हाला. म्हणजे फराळाचं रोज खात नाही बरं का, पण त्यांना आज बटाटा खावा वाटायला.
खा म्हणजे आज वादळीन भुका लागायला लागली त्या. पाऊस आहे रातभर बारीक बारीक आणि गारवा सुटलं ती पोटात हे झालंय नुसतं.
आणि फळं पण संपले ते त्यात.
तिखट आणि फळं बी काय नाही, ते एक सुद्धा फळ नाही. मोसंबी आहे तेवढी एक एकच आहे.
नाही, हाय हाय
हा एक आहे तेवढी. तीन घे की बटाटे, तीन घे.
हां बास की दोन बघा चिरून ह्याचं किती होतं. मी सकाळी दोन बटाटे केलते दीदीला आणि गुडीला शाळेला.
होय, आपल्यात मिरची पावडर नसेल है ना,
मिरची पावडर नाही नुसती आपण करत नाही.
फराळ तिखट एकदम टाकायची नाही है ना.
हां चाकू झालता बाबा खोबरं हे चिरून मसाल्याचा मोंड झालता, त्याला लावला आता कांसाना. बटाटा काय वांग बी चिरना, ते दुसरा पिवळा चाकू बी सापडेना मला बरं का. हो.
मग क्वारी केला काय त्याला, शिजवायची नाही बरं का लय बटाटा.
तुम्ही म्हणसाल तसं.
हां, मला शिजवलेलं लय आवडत नाही, वायचं कच्चं राहिलं पाहिजे. आणि तेल वापरायचं नाही,
आणि बिन तेलाचा बटाटाच होत नाही,
बघू नॉर्मल थोडं तेलकट करू नको, थोडं थोडं तेलकट नुसतं,
पाणी सुटत नाही, मग शिजत नाही. तर बघा ह्यांना भाज्या कुठल्या बी आणा बरं का तुम्ही, वांग करा बटाटे करा, लय शिजलं वगैरे ह्यांना आवडत नाही. मला शिजलेलं चालत, ते बिन शिजलेलं चालत नाही, खावंच वाटत नाही, ते गिळतच नाही तसं.
थोडं नॉर्मल कच्चं खाल्ल्याला चांगलं असतंय. पावसानं लय भारी केलं, पाण्याचा पाऊस झाला नाही पण आपलं मकाला चांगलं झालं बाजरीला.
होय भिजवायला लागत नाही. भिजवायला लागायचं म्हणजे मोटर चालत नव्हतं, त्यानं वैताग आलता, भिजवायच नव्हता.
पाणी बी नव्हतं.
हं, विहिरीत पाणी बी नाही.
दोन तीन दोन तीन रुपये खेळत बस, सगळं काम धंदा सोडून त्याला खेळायला वेळ होती. पर देवानं आपलं गारान गारान आपलं ऐकलं, चुलत्याची आमची पाळी कशाच काय दिसतंय.
आणि त्यात आठवड्यात दोघाच्या पाळ्या. तव्यातच करते आता.
आता बघा लागली पूनम मस्तपैकी तवा ठेवला बघा.
कढई गुत
लोखंडाचा तवा आणायचा आहे का आपल्याला?
हाय की.
हाय का लोखंडाच्या तव्यातलं चांगलं लागतं ग.
ह्याच्यात हाय खाली तरी बघते कुठं. धुवून घेते बटाटा. आता तुम्हाला मिरच्या तळायला
हम्म मिरच्या तळ आधी आधी मस्तपैकी मिरच्या तळ, तवा कडू दे, काड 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 नुसता.
पुन्हा राहिल्या म्हणजे राहते तसं.
बटाटा तोपर्यंत हे होतंय भन चांगलं चमचमीत. घे की मिरच्या केवढ्या घेतल्या एवढ्याच हाय का?
बस झालं. चला, तिखट लई खाऊ नका.
तिखट तर आहे का? फटाक फटाक फटाकडे वाजले असते.
त्याच्यामुळं
काय करते
अहो ते हे आहे की पुसून घेते जरा. बर्फाच्या काय आहे तेवढं
मग? दोनच घे की मग.
धुवून त्यात चरचरल की.
नाही तेल टाकायच्या आधी हे कर, धुवून घे थोडं
नका. आवाज चरचरत का मला त्यात पडल्या.
तेल थोडं वत.
भांडी घासायची ती अजून.
ते माणूस म्हटलंय तेल जाऊ द्यायचं नाही ह्यात, ह्यात तेल अजिबात जाऊ द्यायचं नाही, ओतू बितू जाऊ द्यायचं नाही.
होय
हां मग ती बटणं राट येते, ती बटनावर अजिबात तेल जाऊ द्यायचं नाही.
होय. काय पाहिजे तुला?
अक्काला काय पाहिजे?
काय नाही पाहिजे.
अंगावरील तेल.
मी मेहंदी काढली.
हम्म?
मेहंदी दोन चार परांच्या हातावर अशीच काढली सगळ्यांच्या. बापूच्या सकट काढलेली हातावर. कोण होतं शिल्लक पंचमीला आणलेलं. मला काय करू बी देत नव्हतं. बसून बसून घरात काम करते. मला मेहंदी काढता येत नाही बरं का मैत्रिणींनो बहिणींनो, पण प्रॅक्टिस करते व जरा जरा. असं फुल बिल काढा येतं, रांगोळी पण एक दोनच रांगोळ्या येतात, तीच सतरा वेळा मी काढत असते. पण मला आवड आहे, शाळेत असल्यापासून आहे. शाळेत काय लय मला शिकाय मिळली नाही शाळा, त्यामुळं काय लय माझे छंद माझं होतं ते पण समजा पूर्ण झालं नाही. पण छंद होता मला रांगोळ काढायचं, मेहंदी काढायचं. मी पुस्तकं घेत होती पहिलीपासून तर.
तर माझ्या एखाद्या पुरीला लागावा छंद म्हणजे बरं झालं.
भाजल्या बघा मिरच्या. कोणाकोणाला मिरची आवडते सांगा कमेंट करून.
आमच्या ह्यांना आवडते.
सगळ्यात जास्त मिरच्या मी आणि आमच्या सासऱ्याला लय आवडते. अरे कशी भिली.
त्याला उडतंय चढलेला. टाकला का?
काय खायला का खा खा घे घे. चिलीमिरी खायची उपवास आहे त्याला.
चिरमुरे खायचे. आता वापलाय टाकलंय मिरच्या अगोदर तळल्यामुळं मला सण होत नाही आधी ठसका. आणि तेल टाकू देना तुम्हाला म्हणजे.
त्याला नाही लय टाकायचं.
हे बरं आहे का ठसका मग? हाताला चव लागल.
लगा हे नकट सुद्धा लागा हे करायला लागले. ए नकट्या ठसाकतोय का काय? हम्म लगा लगा ठसकतोय का रडतोय? खा खा खा. चुन मुन चुन मुन. आंघोळ केली का? होय हां. येणार का आमच्या संग कार्यक्रमाला? हा तुकडं कार्यक्रमाला तुला आणि पिलटे देतो, यात उष्ट करू नको.
गुडल्याला शाळेत सोडलं.
पिलटे घे. गुड्या शाळेत सोडायचं तुला? बरोबर सोडतो. हा बरोबर, तुला घे पिलटी. मित्रांनो, चालू आहे बघा असं सकाळ सकाळचं तुमचं काय चालू आहे काय नाही नक्की सांगा कमेंटमध्ये. भेटू आता आपण पुढे.
तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय. ठसका उठलाय, ठसका जातोय तोपर्यंत.